जशा गोपिका रास क्रीडेला गेल्या, भगवंतांनी स्वागत केलं, पण विचारलं, तुम्ही नवऱ्याले विचारून आले काय तुमच्या पतीले? तेव्हा त्या गोपिका म्हणतात, देवा हे भगवान, देहाचा पती तूच आहेस, अनंत जन्माचा पती तू आहेस, तो नाही ते नाही. तुम्ही परमिशन घेऊन आल्या काय? नाही. मग तुम्हाला रासक्रीडेमध्ये चान्स नाही. तेव्हा त्या गोपिका म्हणतात, याजसाठी ते दिले भोगव, याजसाठी केले नाना याग, याची लागी ओ अष्टांगादी भोग, याची लागी सकल विषयाचा त्याग, जन्म जन्मांतरी केली ही सूचना. देवा, तुला प्राप्तीसाठी भोगाचा त्याग केला, यज्ञयागादी कर्म केलं, अष्टांग योगाचा मार्गाचा अवलंब केला, सर्व विषयाचा त्याग केला, तू का भेटत नाहीस रे? अरे देवा, तू जाणत नाहीस काय? अंतरीची घेतो गोडी. अरे नकळे दिवस ते राती, अखंड लागली से ज्योती, आनंद लहरीची गती, वर्मांगे स्थिती तया सुखा, तुझ लागली सकळ चिंता. देवा, अरे रात्रंदिवस पाहिला नाही रे आम्ही, अखंड तुझं भजन करत राहिलो, पण देव मानत नाही, देव काय तयार होत नाही. त्यावेळेस त्या चंद्रावलीचं लक्ष गेलं त्या बासरीवर. ते बासरीजवळ गेली आणि त्या बासरीला म्हणतात, का गं बासरी, असं कोणचं पुण्य केलं तू भगवंताच्या होटावर जाऊन बसली? ती बासरी म्हणते, अरे भगवंताच्या संगतीसाठी त्याग करावा लागते. काय करावं लागते? त्याग. आणि पुण्य असेल तर भाग्य तयार होते, आणि भाग्य फळाला आलं तर देव संगती भेटते. हा, माझं भाग्य फळाला आलं, कारण भाग्य प्रत्येकाचं वेगळं आहे. हो, एकाच दगडाच्या दोन दगडं काढले खाणीतले, एकाची मूर्ती बनवली, एकाची पायरी बनवली. पायरी लोक पायरीच्या डोक्यावर पाय देऊ लागले आणि मूर्तीच्या पायावर डोकं ठेवू लागले. ते पायरी मूर्ती संग भांडते आहे, का ग ताई, दोघे एकाच खाणीच्या, मग माझ्या डोक्यावर पाय काय आणि तुझ्या पायावर डोकं का? तेव्हा ते मूर्ती म्हणते, बाई व मी घडली काय? तुका म्हणे जगी टाकी घाय देवपण फुटलिया जन कुणा पुसे. अरे टाकीचे घाव किती मारले म्हणजे मूर्ती तयार होईल आई साहेब?
गिनतीच नाही. आणि मूर्ती करता करता छन्नीचा घाव कमी जास्त पडला, कमी जास्त पडला, नाक फुटलं. राहिली का किंमत? किंमत राहिली काय? नाही ना. भाग्य आहे, मूर्ती बनली आणि त्या मूर्तीच्या लोक पाया लागून राहिले. प्रमोशन आहे की डिमोशन आहे बापूसाहेब? माणसासारखी जात दगडाच्या पाया लागते. माणसाचं प्रमोशन आहे की डिमोशन? डिमोशन आहे, कारण तिनं टाकीचे घाव सोसले. लक्षात ठेवा, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, भाग्य बदलत नाही. चला, झाडाला भाग्य आहे, जनावराला भाग्य आहे. एका कुत्रीले दोन पिलं झालं. एक दिशाले खूप सुंदर, काय म्हणतात त्याले? गोंडस. काय म्हणतात? गोंडस. आणि दुसरं मायासारखं होतं, हातापायाच्या काळ्या आणि छातीच्या पतरवाल्या. कोण नेईन? श्रीमंत माणसाले कुत्रं घरी घेऊन गेलं. म्हणजे श्रीमंत माणसानं कुत्र्याले नेलं आणि नेल्यानंतर त्याला काय खायची व्यवस्था, खायले बिस्किट, आंघोळीले साबण, बापा बशाले गादी, बशाले गाडी, गळ्याले दानपट्टा आणि फिरवाले नेणारा नोकर. मला तर असं वाटते मरा आणि श्रीमंताच्या घरचं कुत्रं व्हावं, कारण कुत्रं बिमार पडलं तर पेपरात बातमी येते, भाऊचं कुत्रं बिमार पडलं. आणि शेजारी माणूस, गरीब माणूस मेला तर 6 महिने कोणाला माहीत होत नाही, 6 महिने कोणाला माहीत नाही. भाग्य आहे कुत्र्याचं. दुसरं गल्ली नाही ते कोणी तुकडा टाकत नाही, है ना? हे भाग्य आहे. भाग्य लोखंडालाही आहे. श्रीमंताची मुलगी, लग्न झालं, बापानं सगळं दिलं, heater, meter, scooter, refrigerator, calculator, Tavera, Safari, Indica सगळं दिलं, पण सांडसच दिली नाही. सांडस. मग ही सांडस लोखंडाचा तुकडा घेतला आणि गेली सांडस बनवायले. बोले चिमटा बना दो, हिंदीत त्याला चिमटा म्हणतात. त्यानं चिमटा बनवला, एवढासा तुकडा राहिला. आई साहेब इसका क्या बनाव? बोले तेरे दिल में आहे वो. त्यानं चमचा बनवला, भाग्य बदललं. काय चिमटे से चमचे की बनत काय तकदीर. चिमटा जलता है अंगारों में और चमचा खाता खीर. तसे चमचे खीरच खातात म्हणा. इलेक्शन आलं की असे चमचे दिसतात पांढरे फटक, खीरच खातात. मी माणसाले म्हणून नाही राहिलो बरं. चमचा खिरीत जाईन, शिऱ्यात जाईन आणि पकड सांडशी अग्नीतच जाणार ना. भाग्य आहे. मग लोखंडाचे दोन तुकडे आहेत का नाही? मला सांगा, कुंभार एक, नदीची माती एकच, एकाच नदीचं पाणी, कुंभारानं मडके घडवले, एकाच आव्यात भाजले, विकायला नेले. एका माणसानं दोन मडके घेतले, एक शिक्यावर ठेवलं त्यात लोणी आहे, एक बुड्याच्या खाटल्यापाशी ठेवलं त्यात काय म्हणा ना, खांग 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 टाक बत्तासा हात थू.
मग भाग्य कोणाचं? दुर्भाग्य कुंभाराचं आहे काय? प्रत्येक मडक्याला जर भाग्य लागेल तर माणसाला लागेल नाही काय? एक मडकं कोपऱ्यात ठेवेल होतं. साधू महात्मा तिथून चालला, विचारलं सगळे मडके रचून ठेवले ते कोण? म्हणे महाराज ते जास्त पाझरते. म्हणे देतं का? म्हणे म्हणे फुकट घेऊन जा. यानं नेलं, त्याला दोरी बांधली आणि भगवान शिवाच्या डोक्यावर ठेवलं. त्यात पाणी टाकलं की ते पाणी कुठे पडे? पिंडीवर. लोक त्या मडक्याचं दर्शन घेऊन लागले. पाझरणारही चांगलं आहे, फक्त देवाच्या संगतीत आले बाजी, याला भाग्य म्हणतात. झाडाला भाग्य आहे. हा, वडाची पूजा करता का नाही? कधी करता? वलसाईला गेले काय त्या दिवशी थाट पातय घालणं, कुकू लावणं, टिकली नसते त्या दिवशी. टिकली तर टिकली, नाही तर हुकली. असं मी एका कीर्तनात म्हटलं, टिकली लावू नये बाईनं. दुसऱ्या दिवशी दोन ॲटोच माझ्या घरी आले. मी पूजेला गेलो होतो, हिनं चहा पाणी केलं, तोपर्यंत मी घरी आलो. म्हटलं जयहरी आईसाहेब कसं काय नाही केलं? म्हणे काल मोठा हात हलू हलू सांगत होता की बायानं टिकली लावणे, आम्ही पायाला आलो, तुही बायको टिकली लावते की कुकू. बरं झालं त्या दिवशी तिनं कुकू लावलं होतं. काय भाग्य सांगू लागलं. झाडाला भाग्य आहे आणि त्या वडाची पूजा करण्याकरता जाता झॅम्पराचं पीस देता काय? नाही. दुपट्टा नाही, काहीच नाही. फक्त करकचून बांधता, होय व कौसे होय व निर्मले, करकचून बांधता. एखादा आंबा ठेवता आणि तोही उचलून घेता. पोराले सांगता उचल जो आंबा. काय म्हणे बापा देव काय खाते, देव भावाचा भोकेला, त्याला काहीच देते. पण मागणं किती? वडापाव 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 वडापाव. तुम्ही कोण हसून राहिले? मी का हाटीलीतला वडापाव म्हटला काय? भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पती मेरा देवता हो. घरी आल्या, साडी बदलून राहिल्या, पतिदेवाला, पतिदेव पाणी मागून राहिला, पाणी दे पाणी दे. त्याच्या डोळ्यात पाणी आलं पण पाणी दिलं नाही. त्यानं हातानं घेतलं. ते बाई हळूच म्हणते, अय काय करून राहिले जी? तोने पाणी पिऊन राहिलो. असं असं तुम्ही प्या. मी थोडी म्हणून राहिलो, तुम्ही म्हणता वारे तुमचा वडापाव. झाडाला भाग्य. मेलेल्या माणसाला किळी बांधतात. कशानं? बाश्यानं. त्याला अग्नी दिल्यानंतर लोक त्याला म्हणतात, अ बाश्या तुझं घरी काही काम आहे काय? आणि काही नाही. मग जा याच्या संग. ते बाशे दोन्ही सरनात टाकतात. भाग्य की दुर्भाग्य? दुर्भाग्य. पण एका बाश्याची बासरी बनवली आणि ती भगवंताच्या होटावर जाऊन बसली आणि ती सुंदर गीत गाऊ लागली. बाजी रे मुरली बाजे अधर धरी मोहन मुरली पर होठों पे माया विराजे बाजे मुरलिया बाजे. सुंदर गायन करून झाली. भगवंताच्या होटावर जाऊन बसली. ही चंद्रावली म्हणते, असं कोणचं पुण्य केलं की तू भगवंताच्या होटावर जाऊन बसली? ते बासरी राहिली राहिली, ते म्हणते, बाई व मी मुरली, मी मुरली. ज्याची जिरली झोपले काय, त्याचीच मुरली. मुरल्याशिवाय जिरत नाही, जिरल्याशिवाय मुरत नाही. आमच्या घरचीले भल्ला छंद, याचं लोणचं घाल, त्याचं लोणचं घाल. आणि बाया बी, अ संतीन बाई ये माघरचं लोणचं घालून दे, हे काहीच करणे. हां पाय तेवढं घेतो आणि ते हायर मार्केटमध्ये नको आणू, घरी तयार करतो. हां, आणि ते मोहरी तितकी पाहिजे, मीठ इतकं पाहिजे, आणि मग बाबा मिरे हे ते सगळं ते करून ठेवते. हे जाते गुंडा गांडा करते आणि टाकून देते. लोणचं हिच्या हातचं मुरते. मी जेव्हा हिला विचारलं लोणचं तुझ्या हातचं कसं काय मुरते, तिनं असं उत्तर दिलं मला सांगाही वाटत नाही, पण सांगल्याशिवाय मुद्दा समजत नाही. ते म्हणे तुम्ही मुरले, लोणचं काय मुरणार नाही, गंमत आहे काय. पण एका बाईचं लोणचं मुरलं नाही, ते भांड्याला आली, माझं लोणचं का नाही मुरलं? हे म्हणे आत्याबाई त्या डागे लांब आहे. म्हणे एक असतील 10 असतील, बाकीचं का नाही मुरलं? म्हणे एकच कापी आहे, तो स्वतःही मुरत नाही, झोपले काय, दुसऱ्यालाही मुरू देत नाही. पक्का डाग, काही लोक पक्के डागेला आंब्यासारखे असतात, स्वतःही परमार्थ करत नाही, दुसऱ्यालाही करू देत नाही. मुकण्या पाहिल्या का मुकण्या? 4 दिवस जरी पाण्यात भिजू घातल्या तर भिजणार नाही, चक्कीमध्ये नेल्या तर पिसल्या जाणार नाही, कुकरमध्ये शिजवल्या तर शिजणार नाही, किती शिट्ट्या वाजवा काय. आणि दातावाल्याच्या तावलीत आल्या तर राहणार नाही, कचकन समाप्ती, कचकन समाप्ती. काय होईल? समाप्ती होईल एकदम. पण माझ्यासारख्या खलबत्त्याच्या तावलीत आल्या तर खापल चिपल खापल चिपल खापल चिपल ते ढकलून, बरं पोटातही मुकड्यात बसत नाही, कबड्डी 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 कर, दुसऱ्या दिवशी तशाच. पण मुरत मुरले आहे. ते मुरली म्हणते मी हरे हरे बासकी पेरी.
मी हिरवं पेरखंड होती. त्या भगवंत प्राप्तीसाठी मी पोकळ झाली, म्हणजे पंचविषय घालवले. नंतर षडरिपू घालवले, म्हणजे सहा छिद्र पडले, तरी पण मुरली नाही. पण भक्ती करता करता जेव्हा मी तुरेगावस्थेत गेली, म्हणजे सातवं छिद्र पडलं, तेव्हा बाई व मी मुरली. आणि ते भाग्य ज्याच्या जीवनात आहे त्यालाच भगवंताची संगती भेटते आणि त्यालाच रास क्रीडेचा परमानंद भोगता येतो, परमानंद प्राप्त होतो. गोपाल.